आरुश्री पण लागला टाकूक. तर आता पटापट ही सगळी आतमध्ये टाकून घेतो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज आम्ही चाललो lakda आणूसाठी. तर आमची जी काजीत lakda केलेली होत तर ती आता रस्त्यावर आणून टाकूची आहेत, रस्त्याच्या बाजूक. आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टर येतलो आणि ती नंतर ट्रॅक्टरमध्ये टाकून घराकडे आणूची आहेत. तर असं आजचं काम असा. आज काही बाहेर जाऊ गावत नाही, त्यामुळे ह्योच व्हिडिओ बनवचा ठरवलं. तर आपल्यासोबत आरुश्री आहे आणि आता आम्ही काजीत चाललो, थंय जाऊन सगळी lakda एका जागी आणून ठेवची आहेत. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. आता आम्ही काजीत पोचलो आणि ही हय पण lakda असत, ही बघा पुढच्या साईडला पण lakda असत आणि ही पण.
हम्म.
ही काय डायरेक्ट टाकूक गावतली, पुढची आहेत ती आपल्याक बाजूक काढून ठेवची लागतली आहेत.
हो. हम्म.
काय सांगू होतं मगाशी,
lakda फोडूक माणसं नाही हत.
माणसा कोण मिळत नाही आता पण.
कोण असली तर कमेंट करा.
<laughs> आमच्याजवळ खूप काम असा, ती पण काढूची आहेत.
हा.
आता काय झाला मेन म्हणजे माणसं मिळतच नाहीत. आम्ही किती दिवस शोधतो, त्यामुळे आमकाच काम करूचं लागतं सगळा.
सगळी बिझी झाली.
आता ही lakda पण तिकडे टाकूची आहेत, तर आम्ही दोघाच जण इलो.
ही बघा.
ही बघा, ही सगळी lakda आता तिकडे रस्त्याच्या कडेक टाकूची आहेत आणि ही जड पण आहेत खूप.
हा.
हा चला कामाक सुरुवात करूया, नाहीतर ह्या काय व्हायचं नाही लवकर.
कामाक सुरुवात.
तुका काय वाटतं किती वेळ लागत?
कंटिन्यू काम केलं तर बहुतेक एक दीड तास जायत काय.
एक दीड तास.
हम्म.
किती हत ब, आणि एवढी मोठी ह्या ह्या किती जड हा ब. ह्या उचलाचा ना, दोघांनी नेऊ काय.
अजून टाकूया.
बारकी बारकी आहेत ती आधी टाकूया, नंतर मोठी.
हम्म.
चला मोबाईल काहीतरी ठेवतोय आणि काम आधी करूया, कारण ही lakda ना तिकडे ठेवची आहेत. त्या बघा गेला तिकडे. चला थोड्या वेळान भेटाय.
आणि मेन म्हणजे काय माहिती या, ह्या पहिल्यांदाच आम्ही इथे टाकलो असतो.
हा हा
ह्या असा इला म्हणून असा घेऊन तुम्ही असा होता, असा होता.
हय डोक्यावरसून नेतं ना अडकायचा, त्यामुळे हय टाकलं.
हा, म्हणून घेऊन नाही गेलो, थंय टाकलं, थंय टाकलं.
हय रोडवर टाकलंस तरी काय नाही.
रोडवर टाकू का?
हा हय टाक, कारण थंय काय ट्रॅक्टर येतलो आता डायरेक्ट. चला बाबा कामा करूया. मोबाईल खंय ठेव, हय वरती ठेव. जड बघ किती आहे. या बरा पड बाजू राहू जरा. मी आधी बारकी बारकी टाकतोय, नंतर मोठी टाकूया, म्हणजे पटापट होईल काम.
नाही, हे चुकीचं. आधी कधीच बारकी टाकूची नसतं, कधी पण पहिलं कच्च्याचं काम करायचं आणि नंतर हा आपण पहिलं कधी पण कष्टाचं काम करायचं आणि नंतर कमी कष्टावाला काम करायचं, कारण पहिलं नंतर थका होतं ना, मग आपण साव छोटी छोटी आरामात टाकू शकतो.
मग आधी तू तिकडे थांब. ओके, आधी मोठी टाकतोय. दमला थांब,
मग मेहनत आहे, मेहनत.
मेहनत अजून एवढी सगळी टाकूची आहेत.
हा टॉवेल ना रे हो,
आणलं ना?
नाही विसरले.
बापरे, ऐक सांगूया अनुक किती आहेत बघा lakda. हे सगळी lakda वरसून आणलेली आहेत. एका एका जागेवरती थोडी थोडी lakda होती, तर ती सगळी आणून इकडे टाकलेली आहेत. थंड हो, थोडीशी टाकलं होती बघा.
लवकर पाणी पिऊचा नसता, दमले दमले पाणी पिऊचा नसता.
हां हां, थोडा बसायचा असता.
हम्म. काय हो, ही lakda बघून मग पुष्पाची आठवण येता, पण त्याची लाल lakda होती.
ही बघ,
ही जरा कसली, ह्यो कलर कसला
ही थोडीशी
पिवळसर असतात ना थोडी.
चॉकलेटी.
हा असंच लाल lakda असती तर पैसे एवढ्यात भेटले असते.
ही बघ, M M four sixteen.
फणस बघ कसले लागलेत.
PUBG खेळणाऱ्यांका माहीत असतं
माका नाही माहिती मी नाही खेळत म्हणून.
एम फोर सिक्स्टीन. अरे सेम हा, भारी वाटतं ना.
हे ना lakda कमी दिसतात अशी, पण ऍक्च्युली खूप असत.
तिकडे पण आहेत बागेत.
ती बघा त्या साईडला खाली पण असत, ती बघा,
आणि बागेत पण जायचं, पुढे दाखवतोय मी.
ती बघा ही तिकडे जास्त. काय म्हणताय?
बागेत पण तिकडे होत पिढे आणि लाकडांचे भारे, तर ते पण आणूचे आहेत.
हा ते ते पण त्या दिवशी आपण व्हिडिओ बनवलेलो पिढ्यांचं काय ते काय होतं तो,
हा, आज सगळी lakda घराकडे नेऊन टाकूची आहेत.
हम्म ते पिढ्यांचं जाय हा होता तो.
त्याच्यानंतर ही फोडूची आहेत.
हम्म
फोडूसाठी माणूस नाही हा, तर तो शोधतो आम्ही, बघूया आता. नाहीतर आमकाच नाहीतर काय आमकाच आता कुऱ्हाड आणि घेऊन फोडूची लागतली.
कोण असलं तर सांगा. हो नंतर मग येतो व्हिडिओ. आरुश्रीने फोडली काय lakda.
तुका जमता अजूनपर्यंत ना हेवी कामं केल्या नत, म्हणजे lakda वगैरे उचलू शकता, पण अशी फोडू वगैरेची कामं आधी नाही केल्या ना.
<laughs> माका नाही येत फोडूक, मी अजूनपर्यंत नाही घेतलंय, फोडू तर नाही केलंय कधी, पण ट्राय मारू शकते, पण भीती वाटत.
हम्म, खुबे पण पहिल्यांदाच काढले ना, खुबे पण पहिल्यांदाच काढले.
हम्म पण भीती वाटत, पण lakda फोडताना ह्या होता काय, लाकूड लाकडावरती ह्या मारलो ना तर लाकूड उडतं असा, मग ते डोळ्या बिळ्या येऊन बसू शकता.
हा सटाकता परफेक्ट बसा हा प्रॅक्टिस होईल. हम्म, म्हणून
त्याच्यासाठी प्रॅक्टिस असं एकदम बरोबर परफेक्ट पूर्ण घाव.
पण ही ही पटापट फुटतली ही बघ. हे ना, हे का आधीच हे पडले चर, त्यामुळे एक कुऱ्हाड बसली दोन वेगळे होतले.
हम्म
सुकलेली आहेत, गेल्या वर्षीची आहेत ना.
चला, कोणा फणस हवे, फणसाची भाजी बनवते. हे बघा, हे घेऊन जा. रसाळच मग पहिल्यांदा बोलायचं नाही.
हम्म पण तो अजून, अरे अजून तयार नाही झालं ते ना.
भाजी मागा आवडतं रसाळ फणसाची. हा, मग कधी होतं?
एवढ्या साय एवढ्या साईजचे होते, एवढे मोठे असे.
एवढे मोठे झाले. हम्म पण त्याच्यात गरे कमी असतात काहीतरी बोललेलं ना.
हे अजून लहान होत नाही, घरी असतात.
हा
रसाळ म्हणून कोण काढत नाही जास्त.
अच्छा, उलट माका रसाळच आवडतात.
काढूया पिकले काय.
हम्म चला आता लय बोललास, कामाक लागा.
हे आता लय आता.
चला,
चला,
तुमच्या तोंडावर घाम नाही कशाक दिसत.
मी काम नाही केलंय ना, <laughs> मला घाम नाही येत जास्त.
<laughs> हम्म तर आता आम्ही नवीन पद्धत चालू केलं. तर एक एक म्हणजे हातासून दोनच lakda जायत होती एक राऊंडात. माझ्या एक राऊंडात दोन, ह्यांच्या एक राऊंडमध्ये दोन, तर टोटल चार जायत होती. तर आता आम्ही एक हे केलं, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. हे असे दोन मोठे काठे टाकलं आणि त्याच्यावर आता एका टायमिंगला पंधरा ते वीस lakda तरी भरतो ना हो, पंधरा ते वीस तरी lakda त्याच्यावरतून जातात.
हम्म
म्हणजे एका खेपीत आमची पंधरा ते वीस जातात. आणि मगापासून आमचे दोन खेपी दोन राऊंडमध्ये चार टोनकी जायत होती. तर आता ही आयडिया चालू केलं, मग ह्याच्यामुळे थोडी जरा लवकर फटाफट हे म्हणजे कमी होतं तशी वाटतात. चला लाव काटे तुटता नाही, हे काटे येतले नाही एवढेसे.
काठीच नाहीत बाकी,
ऍक्च्युली आईने कोयतो घेऊन जाऊ सांगितलं आणि पण माका ऐकाक नाही, मी विचारलोय आणि मी असाच येलय पाण्याची बॉटल घेते.
त्यामुळे
आणि आईका नंतर फोन करून सांगू गो. पण आता lakda टाकून झाल्यावर फोन कशा गो, फोन कशाक म्हणतोय, सॉरी कोयतो कसं गो, तरी पण हानच सांगूया लागलो तर.
कोयतो नकोस हा. आता ही बारकी lakda थोडीच होत, मोठी आहे ती हाताने टाकूच लागते.
हा, नंतर मोठी असत ती, नंतर हाताने एक एक अशी एक एकच टाकूच लागतं.
नाही तर मोठा.
ह्या लावलो म्हणून बाबू ती बारकी बारकी जरा पटकन दिली, नाही तर दोन दोनच नेऊन टाकणार असतो ना.
हम्म व्हिडिओ चालू आहे मगाशी. बापू काय झालं सांगतो.
काय झालं?
छपरात काटा गेला आणि तो पायात टोचलो.
हा, करंदीचे काटे खूप आहेत.
जरा काढा, हे बघा कसं टोचलं बघा, हे बघा.
हा बापरे, हे खोटी आहे.
ही दाखवा केवढी मोठी होती ती. पायात रुतली ना. हे बघा अजून एक असा,
हम्म. हे बघा एवढं मोठं होतं. हा
हे बघा इथे,
खोटी घुसली ती,
हे हा
ही हाताने गेली. दोन तुकडे होते.
घाम बघू शकतास कष्टातून. आई भाकरी घेऊन इले.
<laughs> आम्ही सकाळी फोडण्याचं भात खाऊन इल्लो.
हा
आमका वाटलं आई आणूची नाही, पण आई इली.
हाणूच नाही कसं
<laughs> आणत नाही म्हणून सांगतो काय पण.
ही बघ एवढी lakda रवली,
एवढीशीच रवली बघा किती फटाफट टाकलं.
हळू
ह्या आई असं घेऊन गेलो ना म्हणून पटापट झाली, नाहीतर मग अजून लागलो असतो वेळ.
पटापट झाली.
एक एक
मोठी मोठी हातासून टाकलं आणि
होय मोठी मोठी हातासून टाकलं आणि ह्या असं हो बघा ढिगारो केलं एक साथ.
हाताक लागतात भो हे.
हळूहळू
हा केवढा मोठा भो, हा हालाचा ना.
खावा जावा भाकरी
थांबा जरा बसा हो, कंटिन्यू नको टाकू.
बसा.
ब्रेक
आता काय
हा
हे टाकूया एकदा.
थोडंसं होतं ती भरी जागा ती टाकू गो ती लोक
चला.
हम्म
हम्म झालं अजून ट्रॅक्टर इलो नाही तसो.
त्यांचे कामदार इले.
होतं आता होतं.
हो होताला तो सर. आपण तकडची पण हाणू शकतो, ते दोन तीनच असत ना टोनके.
हे दोन तीन हत,
हम्म
हो हम्म
हे दोन तीन हत, एवढीच आहेत आता.
ती होते तिथे
तीच
ते हाता बाबा सांग, बाबा थार करणार बाबा
ट्रॅक्टर खाली करीपर्यंत वेळ लागतो.
चला आता नाश्ता करून घेऊया आणि मग
काय करते ती बघ. खावा जावा भाकरी.
काय आणलं गे?
टाकूया ना
काय आणलं? भाकरी,
आमटी केलंय वाटाण्याचा सांबारा
काळ्या वाटाण्याचा. काळ्या वाटाण्याचा भाकरी.
काळ्या वाटाण्याचा सांबार आणि भाकरी.
केलंय पटकन आणि घेऊन इलय.
तर मित्रांनो ही बघा सगळी lakda हय आणून टाकलं. थोडीशी रवली हत ती थंय असत आणि थोडीशी हत ती तकडे असत. तर एका जागेवरची एवढी lakda होती. तर आता तकडे जाऊया पुढच्या साईडला, थंय थोडीशी हत ती टाकूया. हय मोठो ढीग होतो तो सगळं झालो टाकून, आणि हय आता थोडीशी असत आणि थोडीशी तकडे असत. चला
गो मी माहेरला जाते हो नाकवा,
हम्म सगळे टाकतं
हिच्या घोवाला कोकण दाखवा. काय नाही राहू तिथे एकदम.
एकदमच काय तर होऊन दे घामाघूम. तर मित्रांनो साडे अकरा वाजले आणि आता आमचा हायला सगळा काम संपलेला. दमलं चेहऱ्यावरसून वाटता. <laughs> तर ही सगळी lakda हय आणून टाकलं, पहिली पण झाली. आणि आता फक्त ट्रॅक्टर इलो की ही सगळी आता ट्रॅक्टरात भरूची आहेत. तर बराच काम असता, त्याच्या पुढे जाऊन आपल्या ही घराकडे फोडूची लागतली आहेत.
ती कधी फोडूची आहेत माहीत नाही. सगळ्यात मोठं काम म्हणजे ही आता हैसून भरून घराकडे नेऊची आहेत. बघूया आता कधी ट्रॅक्टर येतात तो. नुकतीच सगळी लाकडं टाकून घराकडे गेलो आणि तोपर्यंत ट्रॅक्टर इलो, त्यामुळे लगेच आम्ही परत एकदा काजीच्या बागेत इलो. पाच मिनिटात फक्त आराम केलो. आता ट्रॅक्टर येता तर आता lakda भरूची आहेत.
तर पहिल्यांदा नाळ्या किलो थैले आता लाकडा नंतर घेतलं. ह्याच्यानंतर हे पिढे भरूचे आहेत पहिले. आमका वाटलं पहिले थंय येतालाच म्हणून थंय थांबलेलो. हा हय तो काय माहिती. हा ना असलो खयच्या त्या काकीन नाव माहिती नाही. हा शैलेच्या काकीन. ह्याच्यातलं एक मी एक पण नाही बांध बांधलेलो असा मी. या चला ह्याच्यानंतर आता तिकडचे भरू जाऊचे.
तर हकडेची lakda आता भरून झाली आहेत आणि आता जाऊचा घराक आणि त्याच्यानंतर परत काजीत येऊचा. चला
तर आम्ही आता पुढे जातो घराकडे पहिले. तर पुढे जाऊन डम्पिंग करूची आता
परत यायचा.
आणि परत येऊचा असा.
तर पहिली ट्रिप इली हा आणि भरताना जरा इझी पडला कारण दोघ जण होते, भाई होतो आणि अजून एक जण होते. तर आता ही आहे डम्पिंग करूची आहे. डायरेक्ट किलो खाली.
हो ह्याच्यावर येताला नाही ना परत त्या मेडीवर मेडीवर त्या <laughs> झालं सुटला.
आता ते वड जात.
झालं आता डम्पिंग करतले. बाजूक राहो. झू डिशुम डुशुम डुशुम डुशुम.
कोंबडी पळाली.
हा
होय जाऊन दे.
झाली. आता हे आपले सरळ करूचे लागतले हो.
हा थोडीफार करूची लागते तुला.
हम्म कारण परत ती दुसरची दुसरी असत ती पण टाकूची लागतली.
तोंडकाळी टाकली तरी चालेल. नाही
होय ही आता ह्या करून घेऊया, तिकडे लावून घेऊया.
आता आम्ही लाव टोनका टाकू. तर भाई हा, भाऊ हा आणि ते काका आहेत, त्यामुळे थोडासा इझी पडता. आरुश्री पण लागला टाकूक. तर आता पटापट ही सगळी आतमध्ये टाकून घेतो आणि नंतर तुमका भेटतो.
सावकाश करा काय का. बापरे लय दमाक होता. घाम बघा.
दुपार आहे ना, दुपारचे साडेबारा वाजले तिथे.
हम्म पण माझ्या खोकला बघा घाम होता जवळ. शी थांबा तोंडात आता.
ह्या केवढा मोठा टोनक्या बघा, याक रावला शेवटचा. तर हैली सगळी भरून झाली होत. आणि गावच्या रस्त्यांचो एक प्रॉब्लेम म्हणजे या बघा, एक गाडी लागली काही दुसरी गाडी पास होत नाही, त्यामुळे आपल्याला आता पुढे जायचं लागतला. पाठसून एवढं मोठं डंपर इलो हा.
ओ पुढसून गाडी काढा जरा.
हा काढतोय पुढची साईडला गाडी. चला चला. <laughs> काका वरती बसले आहेत.
डंपर इलो. हय आपली थोडीशी भरूची आहेत, बघूया. नाही बघूया साईड बसता काय. हय पुढे बसात, थंय जागा थोडी. नाही बसतलो, कट बसतलो, येऊन दे. कटोकट हा पण जातलो. आपली lakda हय भरूची आहेत थोडीशी. ही बघा, गेलो गेलो. चला हयली भरूया पटापट.
आता ही बावडेकडे होती थोडीशी लाकडं, ते घेतो भरून, मग झाला. मग एकदाची आता घरात गेली का नंतर फोडूचं काम बाकी असा. फोडून झाल्याच्या नंतर मग परत लावची असत lakda आतमध्ये. चला आमची पण आता भरून होईल. तो शिन्याला वतून पण येलो. होला हो गया. किती रवली हो? बापरे, अजून असतच पाच सहा आठ.
मोठा उचलाच नाही
<laughs> हम्म
तेवढा घ्यायचा वाटतं जांभळी इथं.
हम्म
कसं जातला वर साईडला
त्याच्या
हे पडा काय
त्या त्या ह्याच्यात जाता का बघा.
आता ते काय विचारून देऊन टाका.
हा
दाखव.
जरा मागसूनच ठेवा गाडी.
हो
फर्स्ट वर चढवा, सेकंड वर चढवता.
फर्स्ट वरच आहे, त्याका जाऊ दे ना थोडा वर.
हा ते सांगा, lakda येतील गडगडावून खाली. पुष्पाचो ट्रॅक्टर इलो असो
तो आमचो पिढो पडलो.
मरू तो पिडो आता नंतर घ्या. या काय याच्यासाठी काय करूया काय.
हयसून हळूच जाऊया.
कसा दिसता ब.
पुष्पा पुष्पराज झुकेगा नाही साला.
हा एकदम
हल्लू हल्लू चालला दादा.
एकदम ना फिट बसली होत, त्यामुळे हलत नाही.
हम्म होय होय.
भर दुपारी थामाट काढला आमचा. सकाळी येतो तर एवढा काय वाटला नसता.
हा
आता दुपारचे बारा बारा काय एक वाजत इले,
बारा नाही हो, किती सांगते थांबा सांगते टायमिंग बारा पस्तीस.
किती साडेबारा वाजले.
हम्म
पटाकन टाकलं तरी अर्ध्या तासात टाकलं.
हो फटाफट झालं. आता कसं बाहेर टाकलं तर डायरेक्ट ह्या लागलेली होती ना गाडी, त्याच्यामुळे कशी पटापट असे बाजूक टाकलं ना.
हम्म बरोबर.
आणि ते काका बिका होते आता, मग अशी दोघांनी टाकलेलं.
हम्म आमचो पिढो
थांबा या उचलूया
नको,
किती थांबा घेते
अजून एक पडलो पुढे.
मर होते का आता मग. आता मी नंतर ते मग
थंयसून जाऊन दे टर्न मारून.
हे एखादी वाढू होतो म्हणून घेतलंय.
तो उभो हा.
हम्म
हो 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 हय बरोबर, हळू जाऊ ए
अरे गेली गेलं टोन पडलं, दोन पडली.
तीन पडली, जाऊ दे.
बापरे थांबा येऊया परत. हा
ते साईडला करून ठेव, साईडला करून ठेव, परत नेऊया गाडी गाडी ठेव.
बघा. हम्म तुम्ही हे घ्या.
पिढो आहे तो. चला आपली lakda पण इली आहेत. सकाळी सगळे पिढे आणलं, पिढे आणि थोडेसे भारे होते. आणि आता ही आपली टोनका डायरेक्ट डम्पिंग करतलो. येऊन दे येऊन दे येऊन दे. आरुश्री पडलेली टोनका आणता, वाटेत तीन चार पडलेली.
अरे जरा पुढे टाकूच ना पाहिजे.
काय पुढे तशी नाही येऊची, हयच पडतली.
वाटेल पडते
वाटवली आपण इकडे टाकूया.
बाकी काय नाही.
पडली तर फायनली आपली lakda आणून झाली आहेत.
हम्म
कपाळावर बघायच्या थेंब इली आहेत.
या आम्ही काय बोलतोय त्यांना पैसे विचारा.
हा देऊया पैसे. चला
हे जरा झाडक बघा हे त्या जरा ते साईडला.
अळूचा झाड, पाणी आण जरा थंड टाकला याच्यात.
चला तर मित्रांनो, फायनली आमची lakda आणून झालेली आहेत आणि आता मोठा काम म्हणजे ती फोडूची आहेत आणि त्याच्यानंतर ती लावची पण आहेत. तर अशा प्रकारे मिरगाची तयारी सुरू आहे सध्या. पाऊस कधी पण येऊ शकता. आणि ह्यो आमचो नवीन मेंबर, हे बघा सिम्बा.
<laughs> उडी मारू बघता हो.
तर तो बघा, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, पकडते का?
<laughs>
अरे रे रे. तर अजून बरीचशी कामं असतात पावसाच्या आधीची. मेन काम म्हणजे ह्या lakda भोरीचा.
ये ये
तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
सिम्बा.